Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्मच का स्वीकारला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोट्यवधी अनुयायांसह केलेला बौद्ध धर्माचा स्वीकार ही क्रांतिकारक घटना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्ध धर्माचे थोर उपासक, बौद्ध धर्म प्रवर्तक व महान बोधिसत्व होते. तसेच ते बौद्ध धर्माचे तत्वज्ञ, विद्वान, लेखक व पुनरुत्थानक होते. एकेकाळी भारतातून लुप्त झालेला बौद्ध धर्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा पुनर्जीवित केला. भारतीय बौद्धांपैकी चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्यानंतर डॉक्टर आंबेडकरांनीच भारतीय बौद्ध धर्मासाठी सर्वाधिक कार्य केलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्याच्या शेवटी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांना हिंदू धर्म सोडायचाच होता, पण इतके सगळे धर्म अस्तित्वात असताना त्यांनी बौद्ध धर्मच का निवडला असा प्रश्न पडतो. बौद्ध धर्म इतर कोणत्याही धर्मापेक्षा श्रेष्ठ आहे. तो मानवतावादी आहे. त्यात जातीभेद आणि अस्पृश्यता या गोष्टी नाहीत आणि त्यामुळेच बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला का? तिची बीजं त्यांच्या मनात कशी रुजत गेली? बाबासाहेब हिंदू धर्माचे विरोधक नव्हते, तर सर्वश्रेष्ठ सुधारक होते. धर्माची सामाजिक उपयुक्ततेच्या संदर्भात चिकित्सा झाली पाहिजे असं त्यांना वाटत होतं. त्यासाठी त्यांनी जगातील सर्व प्रमुख धर्माचा अभ्यास केलेला होता. विशेषतः हिंदू, ख्रिश्चन, मुस्लिम व बौद्ध धर्माचा त्यांचा विशेष अभ्यास होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जेव्हा लक्षात आले की प्रस्थापित हिंदू धर्मात दलितांना बरोबरीचे स्थान मिळणे शक्य नाही, तेव्हा त्यांनी धर्मांतराचा निर्णय घेतला. 13 ऑक्टोबर 1935 रोजी नाशिक जिल्ह्यातील येवला येथे केलेल्या भाषणात 'मी हिंदू म्हणून जन्मलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही' अशी घोषणा केली. पण त्यावेळी ते नक्की कोणता धर्म स्वीकारणार आहेत हे त्यांनी सांगितले नाही.
आपल्या घोषणेनंतर तब्बल 21 वर्षांनी त्यांनी नागपूर येथे आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. 30 व 31 मे 1936 रोजी मुंबई इलाखा महार परिषद मुंबई येथे घेण्यात आली. या परिषदेत धर्मांतराच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आले. येवला येथील 1935 मधील आपल्या भाषणाच्या अगोदरच 1929 साली त्यांनी आपल्या अनुयायांना सल्ला दिला होता की तुम्हाला सन्मान देईल असा कोणताही धर्म स्वीकारायला हरकत नाही. 1936 साली अमृतसर येथे झालेल्या शीख मिशन परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. हे भाषण मी हिंदू म्हणून करणार असलेले शेवटचे भाषण असेल असे बाबासाहेबांनी अगोदर जाहीर केले होते. त्यानंतर शीख धर्माबद्दल असलेली आपली आपुलकी व्यक्त करण्यासाठी बाबासाहेबांनी आपला मुलगा व पुतण्या या दोघांनाही हरमिंदर साहिब येथे पाठवले होते. हे दोघेही तेथे 1.5 महिन्याहून जास्त काळ राहिले होते. जून 1936 मध्ये बाबासाहेबांनी शीख धर्म स्वीकारण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ते शीख मिशनच्या संपर्कात सतत राहू लागले. मुंबई येथे धर्मांतरित शीख विद्यार्थ्यांसाठी एक कॉलेज काढण्यावरही विचार झाला. बाबासाहेबांनी आपल्या 13 अनुयायांना शीख धर्माचा अभ्यास करण्यासाठी अमृतसर येथे पाठवले. याच काळात पटियालाचे महाराज भूपिंदर सिंग यांनी आपल्या बहिणीचे लग्न बाबासाहेबांच्या कुटुंबातील एखाद्या तरुणाशी लावण्याची तयारी दाखवली. यामागे त्यांचा उद्देश दलित समाजातील न्यूनगंड दूर करून अभिमान तयार करणे हा होता. धर्मांतराच्या बाबतीत बाबासाहेबांनी जैन धर्माचाही विचार केला होता. पण शीख धर्माबाबत ते जेवढे गंभीर होते तेवढे जैन धर्माबाबत नव्हते. धर्मांतराच्या बाबतीत त्यांनी प्रसिद्ध जैन आचार्य शांतिसागर यांच्याशी पत्रव्यवहार केला होता. पण शांतिसागर यांनी अशा प्रकारच्या धर्मांतरास नकार दिला. पण याच काळात दुसरे काही जैन साधू दलित समाजात जैन धर्माचा प्रचार करत होते आणि त्यांनी अनेक दलितांना जैन धर्मात प्रवेशही दिला होता. विशेषतः मध्य प्रदेश, राजस्थान या भागात अनेक दलितांनी जैन धर्म स्वीकारला होता. महाराष्ट्रातही अहमदनगर जिल्ह्यात एका जैन मुनींच्या प्रयत्नामुळे काही दलितांनी जैन धर्म स्वीकारला होता. पण बाबासाहेब जैन धर्माबाबत फारसे गंभीर नव्हते असे दिसते. बाबासाहेबांवर मुंजे, कुर्तकोटी शंकराचार्य वगैरेंच्याकडून आणि एकूणच हिंदू समाजाकडून धर्मांतराच्या बाबतीत खूप मोठे दडपण होते. बाबासाहेबांनी हिंदू धर्म अवश्य सोडावा, पण त्यांनी इस्लाम किंवा ख्रिस्ती हे धर्म स्वीकारू नयेत अशी त्यांची इच्छा होती. बाबासाहेबांचीही या दोन धर्मांच्या बाबतीत नकारात्मक भूमिका होती.
त्यामुळे भारतात जन्मलेले जैन, बौद्ध, शीख धर्म हेच त्यांचे पर्याय होते. त्यांनी पहिला पर्याय म्हणून शीख धर्मच निवडला होता. तिथे सुरुवातीला त्यांचे स्वागत झाले होते, पण पुढे अकाली दलाने एकमुखाने अशा धर्मांतरास नकार दिला. बहुधा असा अनुभव पुन्हा येऊ नये म्हणूनच बाबासाहेबांनी जैन धर्माचा पर्याय सोडून दिला असावा. अशा परिस्थितीत धर्मांतरासाठी बौद्ध धर्म हाच एकमेव पर्याय उरला होता. या धर्माच्या बाबतीत पथ्यावर पडलेली सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे बौद्ध धर्मात यायला त्यांना विरोध करायला, नकार द्यायला कोणीच शिल्लक नव्हते, कारण त्यावेळी भारतात बौद्ध धर्माचे अस्तित्व जवळजवळ नव्हतेच. डॉक्टर आंबेडकरांच्या बालपणापासून त्यांचेवर झालेल्या मानसिक व बौद्धिक विकासाची वाटचाल पाहिली तर भगवान बुद्धांशी त्यांची बालपणीच मैत्री झाली होती.